सुकी मच्छी हवी असत तरी पण सुकी मच्छी इथे भेटता लिलावाच्या इथे. हे कोलंबीच कोलंबी हे बघ वाटे सगळीकडे शंभर रुपये किलो. तर नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आपण चाललो मालवणच्या माशाच्या लिलाव, म्हणजे ज्या संध्याकाळचा लिलाव होता त्या लिलावात आपण जातलो. आणि लिलाव चार वाजता चालू होता, तर जाऊया आपण. आपल्या उशीर झालो भरपूर, तर बघूया काय काय मासे आहेत लिलावात जाऊन. चला तर जाऊया. आपण आता येऊन पोचलो मालवणात. आणि बघा केवढी पर्यटकांची गर्दी आहे. अशीच वरती पण सगळे गाडी लागले आहेत पूर्ण. सध्या सुट्टीचे दिवस चालू आहेत, थर्टी फर्स्ट जवळ येईल आणि काल क्रिसमस झाला, त्यामुळे भरपूर गर्दी आहे. बघा समोरच आपलं sindhudurg किल्लो आणि आपल्या जायचं आता माशाच्या लिलावात समोर दांडी बीचवर. चला जाऊया. सगळीकडे पर्यटकच पर्यटकच. आणि आपण आज जाऊया, बघूया काय मासे भेटतात आपल्या. ॲक्च्युली मी असंच इलेलं आहे, तर म्हटलं जाऊया आज एक video बनवूया. आणि सध्या गर्दी पण भरपूर आहे पर्यटकांची. बघा मासे उतरूक चालू केले आणि मासे उतरतात. हे बघा समोर जे ट्रॉलर आहेत त्याच्यातून मासे आणतात आणि त्याच्यानंतर छोट्या बोटीन इथपर्यंत घेऊन येतात. कोलंबी वगैरे असं ते सगळ्या बोटीत मासे आणले नाहीत, ते आता इथे लिलावात उतरतात. आपण जाऊया, आज रेट काय आहे बघूया. या बोटीत पण मासेच आहेत, मासेच आहेत ना काका? उतरला बाकी हे सगळ्या बोटीतल्यानी मासेच भरलेले आहेत. खेकडे आहेत समुद्रातले.
कोलंबी वगैरे असतं ते बघ. हे बघा बिला वाटता.
आणि बाकीचे बिला
हे वसुली पथक.
दोन ना एकाच बिल अरे ता.
सुरमई बॅनी कशी सुरमई? आठशे रुपये किलो. हे बघा सुरमई ताजी ताजी आठशे रुपये किलो. आणि हे हे ना आपली करली, ही कशी?
तीनशे रुपये किलो. तीनशे
करली तीनशे रुपये. आपले मित्र बॅनी. बघा कोलंबी पण असत. कोलंबी दादा कोलंबी कशी? कोलंबी कशी?
तीनशे ऐंशी रुपये किलो.
ही तीनशे ऐंशी रुपये ना. आणि ही चालू
दोन नंबर चालू तीनशे रुपये किलो.
तीनशे रुपये. कोलंबी व्हाईट तीनशे ऐंशी आणि ही तीनशे. खेकडे पण असत. मित्र समीर, समीर कोल ही कोलंबी कशी आहे? टायनी
तर ही खाली एक शंभर रुपये किलो आहे.
आज शंभर रुपये किलो हा, स्वस्त आहे रे. आणि कुर्ले
ती कुर्ले कुर्ले शंभर रुपये किलो.
किलो, कुर्ले शंभर रुपये आणि टायनी पण शंभर रुपये. आणि व्हाईटा
वाईट वाईट नाही, चालू आहे ते चारशे रुपये किलो.
चालू आहेत ना चारशे रुपये. स्वस्त स्वस्त कोलंबी.
स्वस्त कोलंबी. काट्यावरीचा रेट पंच्याऐंशी रुपये किलो आहे.
काय होतं एवढं कमी हा काटे म्हणजे पूर्ण कोणी घेतलं?
पंच्याऐंशी रुपये किलो पूर्ण कोणी घेतलं काट्यावर पंच्याऐंशी रुपये. सुरुवातीला आता मिळत नव्हती तेव्हा शंभर रुपये होता.
अच्छा अच्छा अच्छा. हे बोडाये हे बघा. आणि हे सरगे हे पण टायनी आहेत. नाग्या आमचो गाववालो.
दोन्ही घे एक किलो
हो सॉरी.
वीस किलो जास्ती खपवू.
हे सुनिया रे म्हणजेच बांबू शार्क आणि कोलंबी. हे लुईस हे कसे आहेत सुनिया रे?
याचे पाचशे रुपये होणार. पाचशे तुला पाहिजे
पाचशे रुपये मला पाहिजे, थांब सांगतो तुला.
पाचशे होणार त्याचे.
बांगड्याचे पण टोपले आहेत. हे बघ. कसे बांगडे? सातशे रुपये टोपलो. सातशे रुपये टोपलो. मोठे खेकडे. आणि पण चिंगळे घेतले नाही ते बघा.
फोटो काढतले पण एका अटी.
हा हे काका विकूक नेतात. खंय नेतास काका?
कणकवली.
कणकवलीक नेतास इथून? अरे बापरे. काय काय घेतलास मग?
आताशी चिंगळ्याच घेतली, बाकी घेऊचा
फक्त चिंगळाच घेतलास. आणि ह्यो गणो वसुले किलो ना तुमच्याकडे ताबडतोब.
नऊ वाजता केली.
काय मेल्यानो हा, फिरून मासे विकतात कणकवलीक जाऊन. म्हणजे कणकवलीक प्रॉपर विकतात की आतमध्ये गावात?
कणकवली प्रॉपर.
प्रॉपर कणकवलीत. चल हे आपण रेट बघूया.
हा बिल ते येणार नाही.
माकला दे रे, असं काय करतो?
माकला माकलात ना. ही लाल लाल कशी दिसतात रोजची सफेद कसली टोकी माकूल.
ही टोटके माकडी असे, टोटके माकडी, टोकी टोकी माकू,
आणि ही ही टोकी माकूल.
ही टोकी माकू त्यामुळे लाल होतं जास्त.
आणि आणि ती सफेद दिसतात ती साधी.
साधी आपली खायची.
चांगली खायची खाव
ती खाऊ दोन्ही सांगे मग
सेमच खाव.
फक्त दिसाक वेगळे दिसते.
खाऊन बघू, खाऊन जरा खा, खाऊन दाखवतो. थांब. ए हे बघ सुरमई कशी आहे ही?
साडेसातशे रुपये किलो.
साडेसातशे रुपये किलो. बोडा आहे ना ह्यो, आता हातीत घेतलाय तो. कसं किलो?
अडीचशे रुपये किलो.
दोनशे पन्नास. कोलंबीच कोलंबी. हे बघ वाटे लावलेले आहेत. दादा कसे आहे हे वाटे? कसे?
रुपये किलो.
चारशे रुपये किलो ना?
पन्नास काऊन पन्नास फीट बसतो एका.
पन्नास बसतात ना एका किलो. हे आता माका वाटतं दोन किलो आहेत.
हा, वजन करून द्या.
समज
वजन.
काही लोक जे मासे घेतात ना ते बघा या साईडलाच कापून घेतात. आता सुरमई कापतात. हे बघ काय तू सुटी काय करतो? मान काय आहे? लेपी.
लेपी.
लेपी सुटी करता. तू कस सांगतोय? सुनियर कापतोय बघ. सगळ्यात कडक कापूक लय कडक येता ना काकी? सुकी मच्छी हवी असत तरी पण सुकी मच्छी इथे भेटता लिलावाच्या इथे. हे सोडे कसे?
काय दादा, हे पाचशे रुपये.
पाचशे रुपये हे पॅकेट. पाव किलोचा ना? पाव किलोचा पॅकेट पाचशे रुपये. आणि बांगडे पन्नास रुपये पॅकेट.
बांगडे पन्नास.
चोको गोलमोय बघ. आता कापताय हो सरंगो ना? सरंगो म्हणजे हलवो. हलवो काप
आमच्या भाषेत सरंगो.
आपल्या <laughs> काही जणांच्या भाषेत हलवो.
आम्ही त्याका मुंबईला मुंबईवाल्यांचो आलो आमचं
हलवो. हा, केवढं मोठं आहे बघ. किती तुकडा पडले त्याचे. एक दोन तीन चार पाच छ सात आठ नऊ दहा अकरा बारा पंधरा सोळा पडतली. सोडे पाव किलो पाचशे रुपये ना? आणि ह्या काय?
ही सुरमई.
अच्छा, तुकडे तुकडे केलेले सुकवलेले. ती कशी?
मोठे कोण घेणार ना, पाचशे रुपये.
हो, ते पण पाचशे रुपये. सुकी सुरमई.
हा, सुकी सुरमई सौंदर्य.
अच्छा, आणि सौंदाळे ना?
आणि कापी.
तापी, सौंदाळे, सुरमई, ते सोडे.
हे भुयारे आणि मोरी म्हणजे बेबी शार्क पण शनिवार. हा हा नाही असतील ते काय असत हे बघा, हे पण सुरमई सगळे. हा बस सगळ्यात स्वस्त ते म्हणजे ही टायनी शंभर रुपये किलो. सगळीकडे शंभर रुपये किलो. पण शंभर रुपये. लुईस शंभर रुपये आहेत ना? येऊ शंभर रुपये. कशी किलो टायनी? शंभर रुपये.
टायनी शंभर आहे.
शंभर.
किती किलो पाहिजे तुला?
थांबतो थांब. सौंदाळे, सौंदाळे कसे? एकशे पन्नास रुपये वाटो ना. सौंदाळे फक्त एकशे पन्नास रुपये वाटो. आणि शतक, शतका दोनशे रुपये. एवढे खोडी आहेत ना, एवढे खोडी यांका कुदगुले करता ना हो. लई खोडी ना, कसा लगीन होताला मेल्याचा.
फक्त साडेसात किलो कोलंबी आहे.
ते करू.
आता हे सात सातशे दाखवायचा म्हणजे साडेसात किलो. तुम्ही खाई घेतलं ते बघा.
बांगडे कसे?
बांगडा दोन हजार रुपये. फ्रेश बांगडा आहे दोन हजार.
दोन हजार रुपये म्हणजे अको टप चांगलंच काय.
पर्यटकांसाठी मागवलेला बांगडा आहे.
हा फक्त एवढे.
दोन हजार रुपये बांगडा.
हा हायएस्ट रेट वाला बांगडा लुईस जवळ भेटतो, एकदम ताजा. वाघळी ताजे ताजे बांगडे टोपली भरतात. जे टेम्पो उभे आहेत गाडी आहे माशाचे, ते सगळे गण्या गोव्यात जातात ना की बेळ आणि कुठे जातात?
हम्म. गोवा, म्हापसा, बेळगाव.
म्हणजे मासे घेऊन जातात इथून. आणि या लिलाव किती वाजेपर्यंत चालू असता?
आठ पर्यंत.
रात्री चार वाजता चालू होता.
होय.
आपण घेतलो कोलंबी शंभर रुपयाची एक किलो आणि आपण चाललो आता घरी. इकडे समोरच sindhudurg किल्ला आणि या साईडला वॉटर स्पोर्ट चालू आहेत. हे सगळे बोटी लागलेत. ॲक्च्युली जर गुरुवार किंवा मंगळवार अशा दिवशी येलास तर जास्त करून म्हणजे बोटी सगळे बोटी येतात, त्यामुळे जास्त मासे भेटतात. तू काय घेतलं? चिंगळे. मी पण चिंगळेच घेतले. चल मित्रांनो, आपण घरात जाता जाता बघा एक कासव आहे बघा, पडी दिलो बघा कसलो हा बघा मस्त. मित्रांनो, पहिल्यांदा जसं कासव बघू जाऊ. आता हे video कसं वाटलं नक्की सांगा आणि video आवडला तर video नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला, बाय बाय.